जय श्रीकृष्ण. श्रीकृष्णांचा निरोप घेऊन अक्रूर राजभवनात गेले. तिथे कंसांची भेट घेतली आणि म्हणाले, महाराज, आपल्या आज्ञेनुसार मी कृष्ण, बलराम, नंद व गोकुळातील मान्यवर गवळ्यांना मथुरेत घेऊन आलो आहे. ते ऐकून ते दचकले. श्रीकृष्णांनी त्यांच्या अनेक बलाढ्य हस्तकांचा वध केलेला होता आणि नारदांनीही त्यांना तेच देवकीचे आठवे पुत्र असल्याचे उघड सांगितले होते. त्यामुळे त्यांनी आधीपासूनच त्यांचा धसका घेतलेला होता. तेच वैरी मथुरेत दाखल झाल्याचे कळताच ते अक्षरशः वेडेपिसे झाले. त्यांनी महत्प्रयासाने स्वतःला आवरले आणि आवेशाने मोठी गर्जना केली. त्यांना जिकडे पाहावे तिकडे श्रीहरीच दिसत होते. ते जेवायला बसले तेव्हा त्यांना वाढलेल्या अन्नातच कृष्णरूप दिसू लागले. म्हणून त्यांनी संतापाने ते ताटच फेकून दिले व स्वयंपाक्याला मारण्याची गोष्ट करू लागले. पाणी पिताना त्या पाण्यातही लक्ष्मीपतीच दिसू लागले. म्हणून त्यांनी मोठ्याने आरोळी मारून ते भांडेच भिरकावून दिले. अशा प्रकारे श्रीकृष्णांबद्दलच्या कमालीच्या द्वेषामुळे त्यांना त्या नारायणांचेच ध्यान लागून राहिले. बेचैन झाल्यामुळे ते रात्रभर झोपलेच नाहीत. तिकडे उपवनात सर्वांनी चांगली निद्रा घेतली. सकाळी उठल्यावर त्यांनी आपापली नित्याची आन्हिके उरकली आणि नगर पाहण्यासाठी निघाले. कृष्ण बलराम नटून थटून रथात बसले होते. त्यांच्या मागून कंसांसाठी आणलेल्या भेटवस्तू घेऊन गोप वाद्ये वाजवत चालले होते. मार्गामध्ये एक धोबी धुतलेली वस्त्रे घेऊन राजप्रसादाकडे जाताना दिसला. श्रीकृष्ण त्याला म्हणाले, परिटा, ही राजवस्त्रे तू आम्हाला दे. त्यावर तो उद्धटपणे म्हणाला, काय हो, गोकुळात चोऱ्या करणारे कृष्ण ते तुम्हीच ना? मग तुमची दांडगाई तिकडेच दाखवा. इथे शहाणपणा कराल तर माझ्या हातूनच फुकट मराल. तुमची पुंडगिरी खूपच वाढली आहे. म्हणून तुम्हाला धडा शिकवण्यासाठीच कंस महाराजांनी तुम्हाला इथे आणले आहे. आता स्वतःला वाचवा. ते ऐकून श्रीकृष्णांनी रथाखाली उडी घेतली. त्याची गचांडी पकडून नखाग्राने त्याचा शिरच्छेद केला व त्याच्याकडची वस्त्रे बरोबरीच्या गवळ्यांना वाटली.
रथ पुढे निघाला. काही अंतरावर त्यांना तंतुवाया नावाचा एक शिंपी भेटला. त्याने त्यांची सद्भावाने पूजा केली. त्यांना आपल्या जवळची वस्त्रे दिली. तेव्हा त्याची भक्ती पाहून त्या पूर्ण ब्रह्म परमात्म्यांनी त्याला कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे त्याला जो आनंद झाला तो कोणत्याही शब्दात वर्णन करता येत नाही. मार्गामध्ये श्रीकृष्णांना कंसाची एक दासी दिसली. तिचे नाव कुब्जा. ती कुरूप व सर्वांगी वाकडी होती. ती कंसासाठी उगाळलेले दिव्य चंदन घेऊन जात होती. राम अवतारात ती कैकयीची मंथरा नामक दासी होती. ती श्रीरामांचा द्वेष करायची म्हणून त्यांनी तिला तू कुरूप व वाकडी होशील असा शाप दिला होता. तेव्हा तिने त्यांचे पाय धरून उशाप मागितला असता ते म्हणाले, कृष्णावतारात तू कंसाची दासी होशील. मी त्यांचा वध करण्यासाठी मथुरेत येईन तेव्हा तुझा उद्धार करीन. या कुब्जेच्या मनात श्रीकृष्णांबद्दल अपार भक्तिभाव होता. त्यांची सेवा करावी असे तिला मनपूर्वक वाटत होते. तो दिवस आज आला होता. मार्गाने जाताना त्यांचे तिच्याकडे लक्ष गेले. तेव्हा रथ थांबवून ते खाली उतरले व तिला म्हणाले, हे चंदन तू मला दे. तेव्हा त्या घनश्याम सुंदरांच्या पावन दर्शनाने ती धन्य धन्य झाली. निर्गुण निराकार परमात्म्यांचे ते सगुण साकार रूपडे डोळ्यांमध्ये साठवू लागली. तिचा कंठ दाटून आला. तिने त्यांच्या सर्वांगाला प्रेमाने चंदनाचा लेप लावला आणि त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यांनी तिला स्वतःच्या हातांनी नीट उठवले. तिच्या शरीराला पदस्पर्श झाला आणि तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. तर काय आश्चर्य! चंद्र उगवताच कुमुदिनीचा विकास व्हावा तसे तिचे सर्वांग अव्यंग झाले. ती पद्मिनीप्रमाणे सुंदर दिसू लागली. रामावतारात वचन दिल्याप्रमाणे भगवंतांनी तिचा उद्धार केला होता. त्यावेळी श्रीहरींचे मुख न्याहाळत ती मधुर वाणीने म्हणाली, मदन मोहन, तुम्ही पूर्ण काम आहात. आता माझ्या घरी चला. मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. ते म्हणाले, तुझे घर पाहायला मी नक्की येईन, पण इथे येण्याचा माझा हेतू साध्य झाल्यावरच.
आता मला जाऊ दे. ते ऐकून तिचे समाधान झाले. त्यांना वंदन करून ती स्वगृही गेली. तेवढ्यात त्या ठिकाणी एक माळी आला. श्रीकृष्णांना पाहताच त्याच्या प्रेमाला भरते आले. त्याने आपल्याकडच्या पुष्पमाळा त्यांच्या गळ्यात घातल्या व त्यांच्या पदकमलांना भक्तिभावाने नमस्कार केला. त्यांनी त्यालाही कृपादृष्टीने पाहिले. मथुरा नगरीतून जाताना श्रीकृष्णांना पाहण्यासाठी तेथील लोकांनी रस्त्यावर मोठी गर्दी केली होती. ते माड्यांवर, ओसऱ्यांवर, द्वारात, अंगणात उभे राहून अत्यंत उत्कंठतेने त्यांच्याकडे पाहत होते. गोकुळात त्यांनी केलेले पराक्रम ऐकून ते मथुरावासियांमध्येही आवडते झाले होते. तेथील गोपीही जागोजागी जमून त्यांच्यावर पुष्पवर्षाव करत होत्या. त्यांना रत्नदीपांनी उवाळत होत्या व त्यांच्या सौंदर्याची स्तुती करत होत्या. अशा प्रकारे शत्रूच्या राजधानीत येऊनही तेथील लोकांकडून त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत होते. धनुर्यागाचे स्थळ कुठे आहे याची लोकांकडे चौकशी करत श्रीकृष्ण त्या यज्ञमंडपाजवळ आले. तिथे दुष्ट कंसांनी लोखंडाचे एक प्रचंड धनुष्य ठेवले होते. श्रीहरींनी त्या मंडपात जाऊन त्या धनुष्याचा भंग केला. त्याचे दोन तुकडे झाले. त्यावेळी महाराजांची आज्ञा न घेताच त्यांनी लोहचाप मोडले म्हणून तेथील शेकडो रक्षक त्यांच्यावर धावून आले. तेव्हा महान प्रतापी रामकृष्ण त्याच धनुष्याचे तुकडे घेऊन प्रतिकारास सज्ज झाले. रणभैरवांप्रमाणे दिसणाऱ्या त्या दोघांनी धनुष्याच्या खंडांनी तो दैत्यसमूह पुरता झोडपून काढला. त्या सर्वांना ठार केल्यावर ते दोघे रथात बसून पुन्हा उपवनात परतले. कृष्ण बलरामांच्या या कर्तृत्वाची वार्ता सर्व मथुरेत पसरली. गवळ्यांच्या या मुलांनी धोब्याला मारले, धनुष्य मोडून मंडप उद्ध्वस्त केला, रक्षकांचा संहार केला. ते कृतांतालाही भीत नाहीत असा समाचार कंसांना कळला. तेव्हा त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. ते द्वेषाने मुठी आवळू लागले. त्या रात्रीही सर्वांनी उपवनातच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी नित्यकर्मे आवरून सर्वजण तयार झाले. रामकृष्ण रथात बसून कंसांच्या भेटीला निघाले. त्यांच्या मागोमाग गवळ्यांचा जमाव चालला होता. हे वृत्त हेरांनी कंसांना सांगताच त्यांनी आपल्या सेवकांना त्वरेने सूचना दिल्या. म्हणाले, कुवलय हत्ती पाठवून कृष्ण बलरामांना अडचणीच्या जागी चिरडून मारा. जागोजागी दैत्यांना उभे करून त्यांच्यावर हल्ले करा. बेसावध राहू नका. त्यांच्या प्रत्येक हालचाली मला इथे कळल्या पाहिजेत. मुष्टिक चाणूरादी मल्लांसह मी या सभामंडपातच आहे. त्यांच्या आज्ञेनुसार त्या दोघांना मारण्यासाठी सर्व व्यूहरचना करण्यात आली. कृष्ण बलरामांचा रथ राजमार्गावरून पुढे जात होता. त्यांना पाहून माहुताने कुवलय हत्तीला त्यांच्या रोखाने पिटाळले. तो कर्कश चीत्कार करत धावू लागला. त्याला पाहून मार्गावरील लोक प्राणभयाने इतस्ततः पळू लागले. माहुताने यदुवीरांना अडचणीच्या जागी कोंडले आणि त्या हत्तीला त्यांच्यावर घातले. ते पाहून श्रीकृष्ण भयंकर संतापले. त्यांनी त्याच क्षणी रथाखाली उडी मारली. पुढे जाऊन चपळाईने त्याची सोंड पकडली आणि ती इतक्या जोराने पिरगाळली की तो महाकाय हत्ती जागेवरच उताणा पडला. त्याबरोबर त्यावर बसलेले माहूत व अन्य दैत्यही खाली आदळले. त्यांना श्रीकृष्णांनी आपटून मारले. तेवढ्यात तो हत्ती धडपडत उठला आणि त्यांना सोंडेने आवळण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा त्यांनी एक उसळी मारून त्याचे शेपूट धरले आणि त्याला गरागरा फिरवून दहा वेळा जोराने खाली आपटले. त्या भयंकर आघातांनी तो जागीच गतप्राण झाला. कृष्ण बलरामांनी त्याचे दोन्ही दात उपटले आणि ते खांद्यावर घेऊन पुढे निघाले. अंतरिक्षात विमानात बसलेले देव हा त्यांचा पराक्रम मोठ्या कौतुकाने पाहत होते. पुढे जाताना रामकृष्णांनी जागोजागी उभे असलेले दैत्यांचे समुदाय त्या हस्तिदंतांनी झोडपून मारले. तेव्हा मोठमोठे बलवान व नामांकित मल्ल त्यांना मारण्यासाठी धावून आले. त्यांना बलरामांनी आपटून आपटून मारले. जागोजागी अशी धुमश्चक्री चालू होती. प्रेतांचे खच पडत होते. रक्ताचे पाट वाहत होते. कंसाचे अत्याचारी रक्षक व मल्ल जखमी अवस्थेत कण्हत कुंथत रस्त्यातून पळताना दिसत होते. ते पाहून आनंदित झालेले गोप व मथुरावासी वाद्यांचा घोष करत होते.
रामकृष्णांचा जयजयकार करत होते. ते लोकांना आपले कैवारी तर दुर्जनांना कर्दनकाळ वाटत होते. रामकृष्ण राजप्रासादाच्या महाद्वारी आले तेव्हा त्यांना पाहून तेथील द्वारपाल तळपती शस्त्रे घेऊन धावले. पण त्या दोघांनी हत्तीच्या दातांनी प्रहार करून त्यांचा चुराडा केला. त्यानंतर मार्गात आडवे येणाऱ्या प्रत्येकाला धराशायी करत ते राजसभेत प्रवेशले. तेव्हा कंसांना त्यांच्या रूपाने काळच आपल्याला न्यायला आला आहे असे वाटले. मुष्टिक चाणूरांसह सर्व सभा भयभीत झाली. रामकृष्ण रूपातील या प्रलयकालीन अग्नीला आपण उगीचच इथे बोलावून आणले असेच सभाजनांना वाटू लागले. ते त्यांच्याकडे तटस्थ होऊन पाहू लागले. तेवढ्यात मुष्टिक व चाणूर या दोघांनी त्यांना मल्लयुद्धाचे आव्हान दिले. ते मान्य करून श्रीकृष्णांनी चाणूराशी तर बलरामांनी मुष्टिकाशी मल्लयुद्ध आरंभले. त्या समयी त्या लहानग्या गोपबाळांचा शक्तिशाली मल्लांपुढे काय निभाव लागणार असेच सर्वांना वाटत होते. पण ते चपळतेने डावपेच टाकू लागले तेव्हा मात्र त्यांचे कौशल्य पाहून सारेच अचंबित झाले. बलराम फारच संतापले होते. ते व मुष्टिक एकमेकांचे हात व पाय धरून परस्परांना उलथवून टाकण्याचा प्रयत्न करत होते आणि परस्परांचा प्राण घेण्यासाठी मर्मस्थानांवर आघात करत होते. त्यांच्या मुष्टिप्रहारांचा मोठा आवाज होत होता. तेवढ्यात बलरामांनी त्याची मान पिरगळून त्याला उताणे पाडले व त्याच्या हृदयावर मुठीने मोठा प्रहार केला. त्या धक्क्यातून तो सावरतो न सावरतो तोच त्याला उचलून दाणकन खाली आपटला. त्यामुळे तो गतप्राण झाला. त्याला मेलेला पाहून श्रीकृष्णांनीही विजेच्या वेगाने हालचाली करून युक्तीने व शक्तीने चाणूराला रक्त ओकायला लावले. कंसांच्या राजसभेत सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. रामकृष्णही रक्ताने माखले होते. त्यांचा उग्रावतार पाहून कोणालाही त्यांच्यासमोर जाण्याची हिंमत होईना. बरेच मल्ल आता आपली धडगत नाही असा विचार करून आपापली शस्त्रे व पदके टाकून तिथून पळून गेले.
तेवढ्यात शल व तोषल नावाचे दोन प्रबळ मल्ल श्रीहरींवर धावले. त्यांना त्यांनी आपटून ठार केले. ते पाहून संतापलेले आठ बलाढ्य मल्ल त्यांना जिवंत पकडण्यासाठी धावले. त्यांना बलरामांनी अडवले आणि त्या सर्वांशी एकटेच लढू लागले. त्यांनी त्या सर्वांची आपटून शकले केली. त्या दोन रणपंडितांचा तो महाप्रताप पाहून कंस फारच भयभीत झाला. त्यांनी भयंकर आरडाओरडा केला. त्यांच्या आवाजाने राजसभा दणाणून गेली. अरे पाहता काय? आधी या दोघांना बाहेर घालवा. वसुदेव देवकींना ठार करा. नंद व इतर गवळी त्यांच्यासह सर्व यादवांना मारून टाका. उग्रसेनांचा वध करा. अशा प्रकारे ओरडून ते आपल्या सेवकांना आज्ञा देऊ लागले. ते ऐकताच श्रीकृष्ण त्यांच्या दिशेने झेपावले. त्यांनी उच्चासनावर बसलेल्या मथुरा नरेशांना गाठले. हाताच्या एकाच फटक्याने त्यांचा मुकुट खाली पाडला. मग त्यांना काही कळायच्या आतच त्यांचे केस धरून त्यांना जोराने खाली खेचले. त्यामुळे ते खाली पडले. त्यावेळी त्यांना उठायचीही संधी न देता त्यांनी त्यांच्या छातीवर असे जबरदस्त ठोसे मारले की डोळे वटारलेल्या स्थितीत ते रक्त ओकतच मेले. श्रीहरी पूर्ण उदार आहेत. त्यांचे कोणी कोणत्याही प्रकारे ध्यान केले तरी ते आपल्या भक्तांना व इतरांनाही आपला आश्रय देतात. त्याला कंसही अपवाद नव्हते. भय व द्वेष या भावनांनी त्यांना श्रीकृष्णांचेच ध्यान लागले होते. त्यामुळे ते उद्धरून गेले. कंसवधाची वार्ता कळताच मथुरेतील त्यांच्या बाजूचे सर्व दुष्ट दुर्जन पळून गेले. देवांना तर फार आनंद झाला. त्यांनी दुदुंभी वाजवल्या. त्यांच्या आवाजाने अवघे नभोमंडळ दुमदुमले. त्यानंतर श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून उग्रसेनांच्या प्रधानाने कंसाच्या मृतदेहावर यथाशास्त्र अग्निसंस्कार केले. उत्तरकार्यही केले. मथुरेच्या बंदीगृहात खिचपत पडलेल्या लोकांना मुक्त केले. श्रीकृष्णांनी उग्रसेनांची सुटका केली. त्यांना सन्मानाने मथुरेच्या सिंहासनावर बसवले. त्यामुळे सर्व नगरजन आनंदित झाले. उग्रसेन व प्रजेतील मान्यवर त्यांना बरोबर घेऊन कृष्ण व बलराम वासुदेव देवकींना भेटायला गेले. त्यांना साष्टांग नमस्कार घातला.
त्यावेळी त्या दोघांना पाहून ती दोघे गहिवरली. त्यांना प्रेमाचे भरते आले. रामकृष्णांना हृदयाशी कवटाळून देवकी ओक्साबोक्शी रडू लागल्या. वसुदेवांनाही आनंदाश्रू आवरत नव्हते. त्या दोघांनी बंदीगृहात सोसलेल्या अनंत हाल अपेष्टांचा त्या मुकुंदांनी आज अंत केला होता. त्या सुखसोहळ्याचे काय वर्णन करावे. उग्रसेनांनी आपल्या कन्या देवकी व जामात वसुदेव यांना हृदयाशी धरून दृढ आलिंगन दिले. त्यानंतर वसुदेव देवकींनी नंद व गोकुळातील गवळ्यांची भेट घेतली. त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले. त्यांच्या मुखातून रामकृष्णांच्या लीलांचे व पराक्रमांचे वर्णन ऐकताना त्या दोघांचे हृदय वात्सल्याने भरून ओसंडून वाहू लागले. त्या प्रसंगी वसुदेवांच्या पत्नी रोहिणीही उपस्थित होत्या. मथुरेतील वृत्तांत कळताच गर्गमुनीही तिथे आले. त्यांच्या सल्ल्यानुसार वसुदेव देवकींनी रामकृष्णांच्या मुंजी केल्या. त्यावेळी उग्रसेनांनी ब्राह्मणांना व याचकांना अपार दानधर्म केला. थोरामोठ्यांचा सत्कार केला. तो सोहळा चार दिवस चालला होता. उत्सवानंतर नंद गोकुळास जाण्यास निघाले. लाडक्या श्रीकृष्णांना सोडून परत जाणे हे त्यांना फारच कष्टप्रद वाटत होते. म्हणून निघताना त्यांना जवळ घेऊन ते म्हणाले, श्रीहरी, तुमच्या उपकारांचा मी कसा उतराई होऊ? तुम्हाला सोडून जाणे ही कल्पनाच मला सहन होत नाही. तुम्हाला इथेच ठेवून गेलो तर लोक मला काय म्हणतील? यशोदांना मी काय उत्तर देऊ? तुमच्या वियोगात तडफडणाऱ्या गोपींना कसा सामोरा जाऊ? तुमच्या विना गोकुळ उदास व भकास वाटेल. तेव्हा त्यांनी नंद महाराजांना अनेक प्रकारे समजावले. म्हणाले, तात, तुम्ही मला लाडाकोडात वाढवलेत ते मी कसे विसरीन? मला तुमची, यशोदामय्यांची व गोपगोपींची नेहमी आठवण येत राहील. मी तुमच्या हृदयातच आहे. यापुढे तुम्हा कोणालाही माझा विरह वाटणार नाही. नंदांचा नाईलाज होता. मथुरेतील सर्वांचा निरोप घेऊन ते गोकुळात परतले. तेथील लोकांना मथुरेतील सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीकृष्ण तिथेच राहिले म्हणून यशोदांना दुःखावेग सहन होईना. त्या रडू लागल्या. प्रत्यक्ष परमात्म्यांना बाळरूपात खेळवण्याचे सद्भाग्य लाभलेल्या त्या मातोश्रींचे कोणी आणि कसे सांत्वन करावे?
त्यांची विरहव्यथा त्यांनाच ठाऊक. गोपींची अवस्थाही काही वेगळी नव्हती. त्या सर्वांचा आनंद ठेवाच हरवला होता. श्रीकृष्णांचे मथुरेत आगमन झाल्यावर तेथील जनजीवन सुखमय झाले. तेथील लोकही त्यांच्यावर आदरयुक्त प्रेम करू लागले. त्यांची भावभक्ती पाहून तेही लुब्ध झाले. त्यांचे मनोरथ पुरवू लागले. शब्द दिल्याप्रमाणे ते अक्रूरांच्या घरी गेले. कुब्जेच्या घरी गेले. उद्धव आणि अक्रूर यांच्यावर त्यांचा अतिशय लोभ होता. त्यांना सोडून ते क्षणभरही राहत नसत. त्यांचे उठणे, बसणे, भोजन करणे, निद्रा घेणे हे सर्व एकत्रच होत असे. धन्य धन्य ते सद्भक्त, ज्यांना सगुण साकार परमात्म्यांचा असा उदंड सहवास लाभला.